पांडुरंगाच्या कृपा आशीर्वादानं चेतनची आणि सोनलची ही पहिली भेट हॉस्पिटलमध्ये झाली. त्यानंतर लगेचच मयुरीने फोन करून त्या ठिकाणी मला मुलीला पाहायचे म्हणून मागणी केली आणि मग मुलीला पाहण्याचा कार्यक्रम ठरला. मम्मीने आशीर्वाद दिले, मयुरीने देखील आशीर्वाद दिले, ताईने देखील आशीर्वाद दिले. इथं कविता ताई असेल, बबलू असेल, आम्ही सर्वजण एकत्र गप्पा मारल्या. त्यानंतर लगेच चेतनला सोनलनी पेढा भरवला. त्यानंतर लगेचच अंगठीचा पण प्रोग्रॅम ठरला. मग आम्ही त्या ठिकाणी मी स्वतः दुकानात गेलो, अंगठी चॉईस केली. त्यानंतर एक छोटंसं व्हिडिओ शूट शूटिंग केलं. चेतनला पण बोलवलं. चेतनच्या चॉईसनुसार अंगठी सोनार आपले मित्रच होते, त्यांनी देखील मस्त रील बनवली आणि खूप आंद आनंदाच्या वातावरणामध्ये मनमोकळेपणाने अंगठी बन बनवत असताना मला खूप आनंद वाटला. लोक दुःखामध्ये दुःख व्यक्त करण्याची वेगळी पद्धत होती, पण मी आनंदामध्ये माझा आनंद व्यक्त करण्याची पद्धत वेगळी आहे. म्हणून मी पण खूप हे हा विवाह संपन्न होत असताना मी आनंदी झालो. त्यानंतर गंधाचा कार्यक्रम ठरला. त्या गंधाचा कार्यक्रमाला वसंत महादेव राक्षे उपस्थित होते. अनेक मित्रपरिवार माझा त्या ठिकाणी उपस्थित होता. चेतनचा मित्रपरिवार त्या ठिकाणी उपस्थित होता. खूप आनंदाच्या वातावरणामध्ये मग गोपाळी मामा असतील, जालिंदर तात्या असतील किंवा थिगळे फॅमिली असेल, सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित झाले. आणि आता चेतन आणि सोनल खुर्चीवर बसलेले आहेत आणि एकदम अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये दोघं पण एकामेकाकडे पाहत असताना आणि गंधाचा कार्यक्रम संपन्न होत असताना आम्ही त्या ठिकाणी बसलेलो आहोत. खूप अशा म महिला माता भगिनी देखील या कार्यक्र कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाल्या. माझी पण लगबग गंधाच्या तयारीची चालू होती. त्या निमित्तानं सर्व माझे मित्रपरिवार, अरुणभाऊ, कृषी उत्पन्न बाजार समिती अरुणभाऊ बांगर असतील, ॲडव्होकेट श्रीराम बांगर पाटील असतील, या सर्व मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते. मधुसूदन सावराम गोपाळे असतील, त्यानंतर वसंत महादू राक्षे असतील आणि नवरी मुलीचे कडून सुपारी फोडण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी निघोट आणि चव्हाण परिवाराच्या वतीनं संपन्न होत असताना सुपारी बदलण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न झाला. असं असताना नवरी मुली आता गण लावण्यासाठी तिथं आलेली आहे. तिची पहिली पूजन कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अरुणभाऊ बांगर यांनी तिची पूजा केलेली आहे. आणि ही पूजा संपन्न होत असताना एक खूप आनंदाच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी गंधाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. आता महिला औक्षण करण्यासाठी अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी सेवे महिला सेवेच्या अध्यक्षा वंदनाताई थिगळे असतील, बिबवेताई असतील, ह्या सर्व महिलांनी त्यांचे वटी भरण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न केला आणि खूप असं म्हणजे एकदम छान वाटलं. आणि खऱ्या अर्थानं आमची ताई खूप खुश असते नेहमी, अग्रेसर असते.
त्याचप्रमाणे आमचे आता नवरदेव त्या ठिकाणी स्टेजवर येत असताना ते देखील त्या ठिकाणी उभे आहे. आता पहिलं पाऊल टाकतात ते. आणि कसं म्हणजे त्याच्या जीवनातला हा आनंद संपन्न होत असताना आपण त्याचे साक्षीदार आहोत, हे म्हणजे खूप किती आनंदाची गोष्ट आहे. आणि तो पण मनातल्या मनात खूप हसतोय आणि <laughs> म्हणजे एक खरंच एक वेगळा आनंद देणारा हा आजचा क्षण आहे. आणि हे सर्व करत असताना मुलाचे मामा सुनील बांगर असतील, मुलीचे मामा, ते देखील नवरदेवाचे सत्कार करत असताना अनेक मान्यवरांनी त्यांचा उभा पोशाख देऊन सत्कार केला. मग वसंत मामा अतिशय ज्यांची लगबग आहे, हे बघा, सत्कार संपन्न झाला. नवरदेव पण खुश आहे, ड्रेस मिळाला आहे त्यांना पण. आणि अरुणभाऊंचा वाढदिवस संपन्न होत असताना अरुणभाऊंचा वाढदिवस त्या निमित्तानं होता, मग आम्ही सेलिब्रेशन करायचं ठरवलं.
हम्म.
मग आपल्या चेतनला देखील नवरीने केक भरवलेला आहे. ही त्यांच्या आयुष्यातला पहिला दिवस आहे.
बरोबर.
तो पण तिचं तोंड गोड करत असताना त्याला देखील खूप आनंद वाटला. बाबाजी मामा जेवणाची वाट पाहतात. त्याच्यानंतर वरबाप देखील त्यांच्या शेजारी आहेत, ते पण खूप खुश आहेत शेवटी. आणि आम्ही पण दोघं त्या ठिकाणी खूप आनंदी वाटलं. मग हे सर्व करत असताना आता बघा नवरीच्या कलवऱ्या त्या ठिकाणी आलेल्या आहेत.
आमच्या कलावर रस्ता भरकटला आहे,
ते विचारतात आम्हाला जेवायला वाढा, त्या पण जेवण्यासाठी त्या ठिकाणी आलेल्या आहेत.
त्यांना बसायचं जेवायला वाटतं नाही.
सिद्धूदादा त्यांना आग्रह करत असताना त्यांच्याबरोबर भांडतोय का तुम्ही जेवा जेवा नाही तर मी तुम्हाला तसं सोडणार नाही.
फोटो काढून घ्यायचे मग काय फोटो काढायला लाजत आहे.
कविताताई खूप हसण्याचा आनंद घेते. त्यांच्या त्यांच्यात असे म्हणजे एक वेगळं स्मित.
बरं ठीक आहे,
चेतन आणि त्यांचा जोडा खूप विठ्ठल रुक्मिणीसारखा दिसतो. या ग्रामपंचायत सदस्य सुनीता बांगर आहेत. सिद्धू दादा दादा फोटोशूट करण्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपस्थित आहे.
जेवून जायचंय तुम्हाला. जर जेवून नाही गेले तर व्हिडिओमध्ये टाकेल इंस्टाला.
वीणाताई भांडते. वीणाताई म्हणते मला पहिले जेवायला द्या नाही तर मी निघून जाईल. ती पण खाते. तर आपल्या कविता कामठे असतील, असे सर्वच मित्रपरिवार त्यांचा आहे उपस्थित आहे, त्यांना सर्व आनंद आहे.
ते तोंडावरून दिसतंय जेवले का नाही ते. जेवायचं म्हणजे जेवायचं.
खऱ्या अर्थानं वीणाताईबद्दल सांगायचं म्हटलं तर खरं प्रोत्साहन तिचं आहे.
मग व्हिडिओ गेली सांग, viral video viral video viral.
आणि मी या विवाहाचं सर्व श्रेय म्हणजे तिनं हे आणि हे सुंदर चारही जोडपी आहेत. जाली तात्या सखोल चौकशी करताना आता वीणाताई भांडून तिनं जेवणाचा लाभ घेत आहे.
लापशी बिपशी पाहिजे असेल तर घ्या. ते लाल लाल काय काढले? तिखट नाही, गोड आहे ते, माहिती नाही.
असं सुंदर एकंदरीत वातावरण आनंदाचं संपन्न होत असताना असे आनंदाच्या वातावरणामध्ये
पाणी द्या ना, पाणी द्या. आमच्या विडा विना मॅडम आणि वर्षा मॅडमनी लापशी खाण्यात कशी कसर सोडलेली नाही आहे, तर पोटभर जेवा.
सगळेजण एन्जॉय करतायत. त्याच्यानंतर थोडंसं फोटोशूट चालू झालेलं आहे. मी, माझा परिवार, सिद्धूताई असेल, त्यांची बहीण असेल, त्याच्यानंतर तिथले नाना नानी असतील, गोपाळे मामा, बाई, मी स्वतः असा फोटो काढलेला आहे सुंदर. त्याच्यानंतर चेतनदादाचे सख्खे मित्र बिबेदादा असतील, सनी पोखरकर, ॲडव्होकेट श्रीराम बांगर असतील, दत्तू मामा असतील. त्याच्यानंतर असा सर्वच आमचा मित्रपरिवार आहे. चेतनचा हा साक्ष.
शुभारंभ संपन्न होत असताना खूप आनंद वाटला.
समर्पण घरात दर्पण मी आज पाहिले,
अतिशय रामकृष्ण हरी पांडुरंगाच्या कृपा आशीर्वादानं आजपर्यंतचा कार्यक्रम इथपर्यंत संपन्न होत आहे.
मी पाहिले.
आणि सर्वांनी जेवण झाल्याशिवाय कुणीही जाऊ नये ही परिवाराच्या वतीनं विनंती होत असताना दोघंही एका ताटात जेवतात आणि खूप खुश आहेत.
होय का?
कारण आज सोनियाचा दिन वर्षी अमृताची वेली या वक्तीप्रमाणे त्यांचं फोटोशूट देखील त्या ठिकाणी झालं.
नाही जेव्हा एक एका ताटामध्ये कसं
खूप असं छान निसर्गाच्या वातावरणामध्ये त्यांनी फोटो काढले आणि खूप सुंदर फोटो त्या ठिकाणी आले. नवरीबाई देखील या फोटोमध्ये खूप सुंदर दिसतात, नवरदेव देखील खूप खुश आहे. आणि असं सगळं फोटोशूट होत असताना एकदम कमी वेळामध्ये सगळे ॲडजस्टिंग त्या ठिकाणी झालं. हे लग्नाच्या आदल्या दिवसापर्यंत सगळं फोटोशूट होतं. ही सर्व कलवरी मंडळी लग्नासाठी उपस्थित आहेत. आणि मग तो आज देखोनी या डोळा, म्हणजे जर स्वप्न पाहायचे असतील तर हे सत्यात उतरलं. हम साथ साथ है या गोष्टीप्रमाणे हे कुटुंब आमच्या बरोबरच आहे असं त्या ठिकाणी आम्ही
कितनी खूबसूरत ये तस्वीर है, हर मौसम बेमिसाल बेनजीर है.
मानलं जातं. आणि लग्नाच्या आदल्या दिवसापर्यंत सगळं फोटोशूट, सगळं ऑडिट आणि एक ब्लॉग बनवायचा माझ्या आयुष्यातला पहिला क्षण आहे. आणि म्हणून मी तो ब्लॉग आज तुमच्या माध्यमातून एक नवीन सुरुवात करत असताना मग त्यामध्ये हळद झाले, आमच्या आईचा फोटो आहे, राणी दिदी आहे आणि सगळं करत असताना मांडव, ती हळदीची तयारी, ह्या makeup artist Chaitali Thigale आहेत.
एकदम जल्लद तयारी आहे. त्या makeup artist Chaitali Thigale आहेत आणि एकदम अशी जन्नत अशी तयारी आहे.
त्याच्यानंतर पुढं त्या बिबीताई आहेत. आमची वृंदा बिझी असते पण ती देखील त्या ठिकाणी तयारी करत आहे.
ही वृंदा म्हणजे तशी फार बिझी असते, पण तरी ते वेळात वेळ काढून अं, ते सजावट करते.
शेवटी I T क्षेत्रामध्ये काम करत असताना एक व्यापातून आज परिवाराला वेळ देणं इतकी सोपी बाब नाही, पण तिने वेळात वेळ काढून त्या ठिकाणी आली.
आणि ही ना ही राजनंदिनी म्हणजे आवडते, सध्या ती आवडते.
राजनंदिनी देखील आवरावरी करीत आहे.
हां, आणि हे क ह्या कधीच भेटल्या नव्हत्या, पण आता खूप गप्पा मारतात.
असं सगळं सुंदर एकंदरीत सगळं वातावरण चालू आहे. ममता असेल, राणी असेल, आई असेल, ह्या खूप दोघी तिघी जणी गप्पा मारतात आणि
फोनवर नाही बोलती, पण आता लय गप्पा मारतात. <laughs> फोनवर त्यांना टाईम नसतो, कारण ह्या राजगुरुनगरमध्ये असतात आणि ह्या एका खाजगी कंपनीत आहे.
हसतात.
फोनवर नाही त्यांना टाईम नाही मिळत, पण आता बोलतात.
किती आनंद वाटला असेल सगळं. असं मस्त फोटोशूट झालं.
<laughs>
चेतनच्या हळदीची सजावट देखील त्या ठिकाणी पूर्ण झाली. चेतनची हळद म्हणून खूप असं छानसं सुंदर तर ही रुंदा आहे. किती भा म्हणजे राणीताई आहे, चेतन आहे. आमचा सर्व उभय परिवार त्या ठिकाणी फोटोशूट काढला. एक सुंदर फोटो त्या ठिकाणी आला आणि मस्त आम्ही नाश्त्याचा देखील त्या ठिकाणी आनंद घेतला. म्हणजे किती बरं वाटलं असेल आम्हाला खऱ्या अर्थानं. म्हणजे मनमुराद आनंद घेत असताना एक आनंदाच्या वातावरणामध्ये एक असं वेगळं काहीतरी जीवाला बरं वाटलं. धन्यवाद. आणि मस्त सगळ्यांनी एन्जॉय केल्याबद्दल तुम्हालाही शुभेच्छा देतो. आणि भविष्यात देखील आपण असेच कार्यक्रम जोरात करू. हा लग्नाच्या आदल्या दिवसापर्यंतचा ब्लॉग होता आणि तो संपन्न होत असतो.
माझ्या आयुष्यातला पहिला भेट आहे हा. तर काही चुकभूल देखील झाली असेल तर मी तुमची क्षमा मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद.
समध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. समध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. आता तरट झालूया, आता तरट झालूया, तुझ्या घरात आलूया, लई फिरून बांधावरून कल्टी मारून आलो या आगडीच्या जोरात.
पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात गेला राडा. हाय बैल जोडा. आपल्या गावचा हाय बैल जोडा, लाखात नंबर एक, आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा, पाटलांचा बैल गाडा. राजशाही थाटात बैल पाटलांचा बैल.
Are you getting it?
तुम्ही नादच केलाय थेट. ओ शेठ, तुम्ही माणूस हाय लय ग्रेट. नेटवर्क जाम तुम्ही केला या, नाव व्हायरल झालं या. व्हिडिओ तर तुमचाच गाजावाजा आहे, पुन्हावर माझा भरवसा नाही. नेटवर्क जाम तुम्ही केला या, नाव तुमचं शेठ, तुम्ही नादच केलाय थेट. ओ शेठ, तुम्ही माणूस हाय लय ग्रेट. धोकेबाजांना दूर आता केलं या.